नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. देवेंद्र फडणवीस यांचा मोठा निर्णय, चंद्रपूरच्या जीवित तहसीलमधील 14 वादग्रस्त गावे राज्याच्या अधिकार क्षेत्रात समाविष्ट करण्याचे निर्देश. महिला पोलिसाला पोलीस ठाण्यातच मारहाण व शिवीगाळ, सोन्याची चेन हिसकावली, बिडकीनमधील घटना, व्हिडिओ व्हायरल. मी पुन्हा येईल, चिंता करू नका, अंबादास दानवेंचा निरोप समारंभावेळी निर्धार, म्हणाले माझे काम सुरूच राहील. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतली टेस्ला कारची टेस्ट ड्राईव्ह, गाडी थेट विधानभवन परिसरात. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पाथरी तालुक्यातील सेलू रोडवरील देवनांद्रा परिसरात एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली असून एका प्रवासी ट्रॅव्हल्समधून एका नवजात अर्भकाला रस्त्याच्या कडेला फेकून दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदरील घटना ही दिनांक 15 जुलै 2025 रोजी पहाटच्या सुमारास उघडकीस आली. डायल 112वर प्राप्त झालेल्या माहितीनुसार पोलीस अंमलदारांनी तात्काळ सेलू रोडवरील देवनांद्रा परिसरात धाव घेतली. घटनास्थळी काळसर निळसर रंगाच्या कपड्यात गुंडाळलेले एक नवजात अर्भक रस्त्याच्या कडेला पडलेले आढळून आले. उपस्थित नागरिकांनी सांगितले की सदरील अर्भक हे एका पांढऱ्या रंगाच्या ट्रॅव्हल्समधून फेकून देण्यात आले असून गाडीवर संत प्रयाग ट्रॅव्हल्स असे नाव लिहिलेले होते. पाथरी पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ट्रॅव्हल्सची माहिती घेतली असता संबंधित गाडी ही पुणे परभणी व्हाया सेलू अशी सेवा देणारी असल्याचे निष्पन्न झाले. पुढील तपासात प्रवासादरम्यान एका महिलेला प्रसूती वेदना झाल्या व ट्रॅव्हल्समध्येच तिची प्रसूती झाल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर नवजात अर्भक नको असल्याने गाडीतून रस्त्यावर फेकले अशी कबुली संबंधित दाम्पत्याने दिली. या प्रकरणी त्या दाम्पत्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पाथरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री महेश लांडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शेख माजिद आणि पोलीस अंमलदार लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. काल दिनांक 15/7/2025 रोजी गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील गाव तलावाजवळील अतिक्रमणे ताबडतोब काढून गाव तलाव बचावासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने थेट आयुक्तांकडेच धाव घेतली. तलवाडा येथील गायरान जमिनीवर असलेल्या पाझर तलावाच्या संरक्षण भिंतीवर गावातीलच काही लोकांनी अतिक्रमणे केलेले असून त्या ठिकाणी भिंत करून बांधकाम केलेले असून सध्या देखील त्या ठिकाणी खोदकाम चालूच आहे. त्यामुळे तलावात पाणीसाठा वाढल्यास तलाव फुटण्याचा व त्यामुळे जीवितहानी होण्याचा धोका वाढला आहे. या प्रकरणी बीडचे जिल्हाधिकारी, बीड जिल्हा परिषदेचे CEO, गेवराईचे BDO madam आणि तहसीलदार यांच्याकडे तक्रार करून देखील त्यांनी या प्रकरणाची कसलीच दखल न घेतल्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष श्री शेख खिजर जैनुद्दीन व जयदेव शिंगणे यांनी संभाजीनगर येथील आयुक्तांकडे रीतसर तक्रार दाखल करत तलवाडा गावातील तलावाच्या संरक्षण भिंतीजवळील करण्यात आलेली सर्व अतिक्रमणे हटवून गाव तलाव फुटण्यापासून वाचवण्यात यावा अशी मागणी केली आहे.
परळी येथील व्यापारी महादेव मुंडे यांची ऑक्टोबर 2023 मध्ये अत्यंत निर्घृण अशी हत्या झाली होती. आज त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आज सकाळी बीड येथे पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर आपल्या कुटुंबासह आत्महत्येचा प्रयत्न केल्याने एकच खळबळ उडाली. पण पोलिसांनी वेळीच त्यांच्या दिशेने धाव घेऊन त्यांच्या हातातील पेट्रोलच्या बाटल्या जप्त केल्या, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. दरम्यान ज्ञानेश्वरी मुंडे यांनी पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत यांच्याशी चर्चा करून बाहेर आल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद देखील साधला. यावेळी पोलीस अधीक्षकांनी आपल्याला एक महिन्याचा वेळ मागून घेतला असल्याचेही त्यांनी सांगितले. पाहुयात यावेळी ज्ञानेश्वरी मुंडे काय म्हणाल्या ते.
यापुढची एवढीच की अजून आम्ही जन आंदोलन करणार, आम्हाला न्याय जर नाही भेटला तर. पण आता SP सरांनी जे शांतपणे आम्हाला सांगितलं आहे की आपण LCB कडे तपास देऊन परत अजून याची चौकशी करू, अजून कुणी विटनेस भेटते का पाहू आणि नंतर तपास करू. आणि मी जोपर्यंत आहे तोपर्यंत न्याय देणार ही मला भूमिका दाखवली आहे SP सरांनी.
नाही, बाळा बांगर आणि तुमची भेट झाल्यानंतर, आज ती भेट झाल्यानंतर त्यांचा जबाब घेतला, त्याच्या संदर्भात एसपीनं काय प्रतिक्रिया दिली?
मात्र या अगोदर
SP सरांना एवढंच म्हणलं की SP सरांनी मला पहिले सांगितलं होतं की त्याच्यात मला तथ्य पाहायचं आहे, तरी अजून मी म्हणलं आहे मला राजकारण करायचं नाही माझ्या नवऱ्याच्या केसमध्ये. त्यांच्या जबाबामध्ये काय तथ्य आहे ते अजून जाणून घ्या आणि आरोपींना अटक करा.
मात्र या अगोदरही तुम्हाला पोलीस अधीक्षकांनी आश्वासन दिलेलं होतं. मात्र आज नेमकी काय सविस्तर चर्चा झाली आणि आरोपी निष्पन्न खरंच झालेत का, नेमकं काय सांगितलं जातं?
आज म्हणजे माझी आज शेवटची भूमिका होती की आत्मदहन. आत्मदहन कसं करू देतील ही मला, तरी पण माझी शेवटची भूमिका होती आत्मदहन. एक तर जीवन तरी संपवायचं नाही तर न्याय तरी मागायचा. पण SP सरांनी सांगितलं आहे ताई, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत न्याय भेटणार म्हणजे भेटणार, कधीच मी ह्याच्यात गद्दारी करणार नाही ना काही नाही, मी योग्य पद्धतीनं न्याय करेन म्हणून.
त्यानंतर ज्ञानेश्वरी मुंडे ह्या त्यांच्या गाडीमध्ये बसण्यासाठी गेल्या असता त्याचवेळी त्यांनी त्यांच्यासोबत आणलेल्या एका छोट्याशा बाटलीत असलेले कसले तरी विषारी द्रव्ये प्राशन केले आणि त्या जमिनीवर कोसळल्या. ज्ञानेश्वरी मुंडे यांनी विष प्राशन केल्यामुळे एकच खळबळ माजली आहे. सध्या त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
साहेबांची आपली भेट झाली होती. SP साहेबांनी LCBला गुन्हा देखील वर्ग केला होता आणि त्यांनी पथक तयार करून तात्काळ बाहेरगावी पाठवणार देखील होते आज संध्याकाळपर्यंत आरोपींना आणण्यासाठी. कोण आरोपी ते नाव नाही सांगितले, मग ते पथक जाणार होतं त्यांच्यावर, ज्यांच्यावर त्यांना डाऊट आहे त्यांना त्यांनी आपण सांगितलं त्यांना मीना साहेबाची बदली झाली, तर ते म्हणले LCBला गुन्हा वर्ग करू. LCBला गुन्हा वर्ग करू म्हणलं आमचं जरा हे झालं होतं, बोलणं झालं होतं सगळं. बोलणं झाल्याच्यानंतर ते बाहेर येऊन तुम्हाला बाहेर दिल्याच्या नंतर मी ते PI Kulkarni साहेब म्हणून त्यांनी बोलवलं म्हणून भेटायला गेलो, तोवर ते इकडे त्यांनी 20 पार्जन केलं. ते तोवर इथं दवाखान्यात घेऊन आले, आता ॲडमिट केलं आहे. आता ते ICUमध्ये नेणार आहेत. ते जे पेलेलं असतं ते बाहेर काढायचं असतं ते सगळे शरीरामधून, ते बाहेर काढून कळण आपल्याला काय झालं ते.
महादेव मुंडे यांची ऑक्टोबर 2023 मध्ये अत्यंत निर्घृण अशी हत्या झाली होती. या घटनेला तब्बल 18 महिन्यांपेक्षाही जास्तीचा काळ लोटलेला आहे, परंतु अद्यापही या प्रकरणी कुणालाही अटक झालेली नाही. पाहुयात या प्रकरणी विजय सिंह उर्फ बाळा बांगर काय म्हणाले ते.
सांगतो सर्व जनतेला, गोट्या गीते हा सायको किलर आहे. गोट्या गीते जर निष्पन्न झाला नाही तर उद्या गोट्या गीते लोक मारीत फिरीन ना. आम्ही वाल्मिक कराडच्या विरोधात बोलतो, आम्ही महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी मिळतो, आम्हाला पण उद्या जीव मारील. अहो आमचं सोडू द्या, ह्या केसमध्ये जे कोणी पुढे पुढे येतील त्यांना गोट्या गीते सारखे गुंड मारून टाकतील, कारण ते पण महादेव मुंडे मध्ये आरोपी आहेत. ते परळीमध्ये घराघरात माहिती कुणी केलेला आहे, याच्यामध्ये आरोपी कोणी आहेत. त्याच्यामुळे हे गोट्या गीते व त्याच्यासोबतचे जे आक्का त्याचे कोणी वरचे मुख्य सूत्रधार आहेत ते निष्पन्न होऊन त्यांना अटक होणं काळाची गरज आहे.
पुढची कशी लढाई असेल?
नक्कीच महादेव मुंडे कुटुंबाने आज स्वतःचा, त्यांच्या पत्नीने महादेव मुंडेचा जीव देण्याचा प्रयत्न केलेला आहे, स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये नंतर त्यांचा काय आपण त्यांचा जीव जाण्याची वाट बघायची का, त्यांना मरण येण्याची आपण वाट बघायची का? नाही, तर आपल्याला रस्त्यावर उतरून त्यांच्यासाठी सगळ्यांना आंदोलन करायचं आहे. आणि फार मला बीड जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून 18 पगड जातीतून समाजसेवक लोकप्रतिनिधीचे संपर्क आलेत, फोन आलेत. ह्या लढाईत आम्ही सोबत आहोत. लवकरच बीड येथे याच्यामध्ये आम्ही आंदोलन मोर्चा करणार आहोत.
परभणी जिल्ह्यात पावसाने दडी मारल्यामुळे शेतकरी वर्ग दुष्काळ सदृश्य परिस्थितीशी सामना करत असून लोअर दुधना धरणाच्या डाव्या व उजव्या कालव्यात पाणी सोडण्यात यावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे एका मेलद्वारे सेलू तालुका दबाव गटाकडून करण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यात सेलू तालुक्यात देखील पावसाने दडी मारल्याने शेतकरी वर्ग दुष्काळ सदृश्य परिस्थितीशी सामना करत असून पिके सुकत असल्याने शेतकरी अत्यंत चिंतेत आहेत. खरीपांच्या पिकांसाठी पाण्याची अत्यंत आवश्यकता आहे, तरी खरीप पिकांसाठी लोअर दुधना धरणाच्या डाव्या व उजव्या कालव्यात तात्काळ पाणी सोडण्यात यावे अशी मागणी एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.